नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी सूप बनवते, व्हेज सूप, व्हेज. त्यासाठी लागणारं साहित्य हे मी पॅकेट आणलेलं आहे व्हेज सूपचं. आणि हे बघा कोथिंबीर आणि हे गाजरचे तुकडे घालणार आहे त्याच्यामध्ये. आता मी पॅनमध्ये 2 ग्लास पाणी घालते. हा छोटा ग्लास, या ग्लासने पाणी घालते. हे सूप बनवण्यासाठी. उकळलं आता, हे बघ, आता उकळलं, हे छान असं उकळलं आता. हे गाजर. आता गॅस कमी करते आणि आता हे पॅकेट याच्यात ओतून देते. घालते याच्यामध्ये सूपमध्ये थोडं मीठ घातलं. आता थोडी कोथिंबीर घालते. आता मी कोथिंबीर घालते थोडी. किती छान दिसते एकदम टॅम टिम, एकदम छान. आता सूप झालं तयार. हे बघा किती छान झालं, एकदम छान कलरफुल दिसते एकदम. हे आता मी गॅस बंद करते. झालं माझं व्हेज सूप करून. हे का व्हेज सूप फार लवकर होतं, एकदम छान आणि पटकन होऊन जातं. हे त्याच्यासाठी हे सॅलड सूप बरोबर खाण्यासाठी आणि हा चमच्याने खायचं असं सॅलड. हे बघा किती छान हे दिसतं असं एकदम कलर पण किती छान आला, एकदम छान. तर मुलांना हे खूप आवडतं, मुलांना असं केलं तर आवडेल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा माझा व्हिडिओ. कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.